Spardhapariksha Digital Study 20 जून 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 20 जून 2025 चालू घडामोडी. 1. परराष्ट्र संबंध व आंतरराष्ट्रीय घडामोडी. 1.1. ग्रीन लाईन बॉर्डर हा सीमारेषेचा भाग सायप्रस देशात आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच भेट दिली. ही सीमा ग्रीक व तुर्क वांशिक लोकांमध्ये विभाजक आहे. 1.2. भारत सायप्रस संबंध. भारत आणि सायप्रस यांनी UPI सेवा सुरू केली आहे. ही डिजिटल पेमेंट सेवा सायप्रसमध्ये सुरू करणारा भारत पहिला देश आहे. 1.3. भारताचे उत्तर कोरियामधील राजदूत अलियावती लोंगकमेर यांची उत्तर कोरिया येथील भारताच्या राजदूतपदी नियुक्ती झाली आहे. ही नियुक्ती भारत उत्तर कोरिया संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. 2. संरक्षण व अण्वस्त्र क्षमता. 2.1. सिप्री अहवाल 2025 अनुसार अण्वस्त्र देश भारत 180 अण्वस्त्रे, पाकिस्तान 170 अण्वस्त्रे. सर्वाधिक अण्वस्त्रे असलेला देश रशिया. याचा उपयोग जागतिक सामरिक संतुलन समजण्यासाठी होतो. 2.2. एन अर्नाळा युद्धनौका ही एक पाणबुडीविरोधी युद्धनौका आहे. भारतीय नौदलात दाखल. ठिकाण विशाखापट्टणम. लांबी 77 मीटर. या युद्धनौकेमुळे भारताची नौदल क्षमता अधिक सक्षम झाली आहे. 2.3. भारतीय तटरक्षक दलाचे नवीन जहाज. नाव ICGS अचल. या जहाजामुळे भारताच्या तटरक्षक दलाची सागरी गस्त व आपत्कालीन प्रतिसाद क्षमता वाढेल. 2.4. सायबर सुरक्षा अभ्यास डिफेन्स सायबर एजन्सी द्वारा आयोजित. उद्देश भारताच्या सायबर संरक्षण क्षमता वाढवणे. 3. राष्ट्रीय अभियान व सरकारी उपक्रम. 3.1. धरती आबा जनभागीदारी अभियान. मंत्रालय आदिवासी विकास मंत्रालय. उद्देश आदिवासींच्या सहभागातून जलसंधारण व पर्यावरण संवर्धन. 3.2. सिकल सेल अनिमिया निर्मूलन लक्ष्य. उद्दिष्ट वर्ष 2047. ही योजना केंद्र सरकारने सुरू केली असून ती धरती आबा अभियानाशी संबंधित आहे. 3.3. जल गंगा संवर्धन अभियान. सुरू केलेले राज्य मध्य प्रदेश. गंगा व तिच्या उपनद्यांचे संवर्धन व स्वच्छता हा प्रमुख उद्देश आहे. 3.4. ए नगरपालिका पोर्टल 2.0. सुरू केलेले राज्य मध्य प्रदेश. या पोर्टलद्वारे नागरी सेवा ऑनलाईन करण्यात आली आहे.
4. पुरस्कार व साहित्य. 4.1. साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025. पुरस्कार विजेते प्रदीप कोकरे. साहित्यकृती खोल खोल दुष्काळ डोळे. विषय ग्रामीण भागातील दुष्काळ व सामाजिक वास्तव. 4.2. साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2025. पुरस्कार विजेते डॉक्टर सुरेश सावंत. ग्रंथ आभाळमाया, मुलांच्या भावविश्वाशी नाते सांगणारे साहित्य. 4.3. भाषावार पुरस्कार संख्या. बाल साहित्य पुरस्कार 24 भाषा. युवा पुरस्कार 23 भाषा. 5. क्रीडा क्षेत्र. 5.1. महिला T20 cricket world cup 2026. यजमान देश इंग्लंड. महिला क्रिकेटचा वाढता प्रभाव आणि ग्लोबल पातळीवरील सहभाग या स्पर्धेद्वारे दिसून येतो. जून 20 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1899 केम्ब्रिज विद्यापीठाच्या ट्रायपॉस या गणिताच्या अंतिम परीक्षेत रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे पहिल्या वर्गात पहिले आल्यामुळे त्यांना सिनियर रँगलर होण्याचा बहुमान मिळाला. 1921 टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना झाली. 1960 महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची स्थापना झाली. जन्मदिवस. 1861 इंग्रजी बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक विजेते फ्रेडरिक गौलँड हॉपकिन्स यांचा जन्म. मृत्यू 16 मे 1947. मृत्यू दिवस. 1997 मराठीतले शायर भाऊसाहेब पाटणकर उर्फ जिंदादिल यांचे निधन. विशेष दिवस. 1. जागतिक शरणार्थी दिवस, वर्ल्ड रेफ्युजी डे. प्रथम साजरा 2001. घोषणा संयुक्त राष्ट्रसंघ अन जनरल असेंब्ली. उद्दिष्ट जगभरातील शरणार्थ्यांचे जीवन, समस्या आणि त्यांचे हक्क यांची जाणीव निर्माण करणे. 2025ची theme Hope Away from Home.